लोकशाहीमध्ये कोणालाही कुठं सभा घ्यायच्या, म्हणजे लोकशाहीमध्ये ते घेऊ शकतात अशी त्यांना मुभा आहे. पण लोक त्यांचं किती ऐकणार आहे ते मतदानानंतर कळणार आहे. त्याच्यामुळे त्यांच्या लोकशाहीच्या कुठच्याही आयुधावर मी गदा आणणार नाही किंवा त्याच्यावर बोलणार नाही. परंतु काही लोकांचे व्हिडिओ जे तुमच्या माध्यमातूनच आम्ही बघितले पूर्वी, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी हा उठाव करायच्या अगोदर, तेव्हा कोण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मांडीवर जाऊन बसलेला आहे, शरद पवार साहेब कशी शिवसेना संपवत आहेत, शरद पवार साहेबांच्या अधीन कसे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख गेलेले आहेत, ह्याचं भाषण ना एकनाथ शिंदे साहेबांनी केलं होतं ना आम्ही कोणी केलं होतं. आज जे रायगडाच्या जिल्ह्याच्या संदर्भामध्ये उबाठाचा बालेकिल्ला आहे म्हणून सांगणारी काही लोक आहेत, तेच शरद पवारांवर असा आक्षेप घेत होते, पवार साहेबांवर असा आक्षेप घेत होते की त्यांनी पूर्ण शिवसेना ताब्यात घेतलेली आहे. मग त्या काँग्रेस पक्षानं जी शिवसेना ताब्यामध्ये घेतलेली होती त्या जोखडातनं मोकळे करण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. धनुष्यबाण आमच्या सोबत आहे. त्याच्यामुळे लोकशाहीत कुणी किती सभा घेतल्या तरी मतदार हे आमच्या सोबत आहेत, त्याच्यापेक्षा आमदार आमचे महाराष्ट्रामध्ये नक्की वाढतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.